नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्यात बघा, 9 जुलै 2024 मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथे तुम्ही पहिली बातमी बघू शकता, हार्बर मार्गावरची रेल्वे वाहतूक हळूहळू पूर्वपदावर, सेंट्रल रेल्वेवरची अपमार्गावरची जलद वाहतूक मात्र अजूनही ठप्प. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी, काही ठिकाणी 205 मिमीहून अधिक पावसाचा अंदाज. त्यानंतरचे न्यूज बघा, गुंड अरुण गवळीवर मोक्का लावणारे कागदपत्र गहाळ, 10 वर्षांनंतर मुंबई पोलिसांची न्यायालयात कबुली. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईत अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा, 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज. त्यानंतरचे न्यूज बघा, विधानसभेसाठी शरद पवारांचा पहिला उमेदवार जाहीर, 25 वर्षाच्या रोहित पाटलांना साथ देण्याची मतदारांना साध. त्यानंतरची न्यूज बघा, किल्ले रायगड 31 जुलैपर्यंत पर्यटनासाठी बंद, काल ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर प्रशासनाकडून खबरदारीचे पाऊल. त्यानंतरची न्यूज बघा, राहुल द्रविडला भारत सरकारनं भारतरत्न द्यायला हवं, माजी कर्णधार सुनील गावस्कर यांची मागणी. त्यानंतरची न्यूज बघा, आजचे गोल्ड रेट बघा, सोन्याचे भाव आहेत 22 कॅरेट आहेत 68,401 आणि 24 कॅरेट आहेत 74,620. त्यानंतरचे आणि महत्वाचे न्यूज बघा, Konkan rain news, Konkan on alert, Ratnagiri सिंधुदुर्गात अतिवृष्टीचा इशारा, तर मुंबईसह ठाणे रायगडसाठीही ऑरेंज अलर्ट जारी. नंतरची न्यूज बघा, सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस, 400 नागरिकांचे स्थलांतरण, जनजीवन पूर्णपणे झाले विस्कळीत. त्यानंतरची न्यूज बघा, अकोला बुलढाण्यात मुसळधार पाऊस, शेकडो हेक्टरवरील पिके वाहून गेली, अनेक गावाचा संपर्क तुटला. त्यानंतरची न्यूज बघा, कोल्हापुरात पावसाचा धुमाकूळ, पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल, 53 बंधारे पाण्याखाली. त्यानंतरची न्यूज बघा, देशात 113 नवीन मेडिकल कॉलेजांना मान्यता, महाराष्ट्रातील 10 कॉलेजचा समावेश. नंतरची न्यूज बघा, कठुआमध्ये लष्कराच्या वाहनांवर दहशतवादी हल्ला, 2 जवान जखमी. त्यानंतरची न्यूज बघा, तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जायकवाडी पक्षी अभयारण्याचा दर्जा रद्द करण्याचा घाट, भाजप खासदार भागवत कराडची वन विभागाकडे मागणी. त्यानंतरची न्यूज बघा, मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा शासन निर्णय GR जारी, शैक्षणिक आणि परीक्षा शुल्कामध्ये 100% सवलत. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात काल एकाच रात्री हिट अँड रनच्या दोन घटना, दोन्ही घटनांमध्ये एक एक पोलीस कॉन्स्टेबलचा मृत्यू, एक कॉन्स्टेबल जखमी, दोन्ही वाहन चालक फरार. तर ह्या होता आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.